श्री ओमप्रकाश राजे निंबाळकर जी,
वापिस चालू करें. धन्यवाद.
धन्यवाद सभापती महोदया. मी रेल्वे संशोधन विधेयक दोन हजार चोवीस वर चर्चा करण्यासाठी उभा आहे.
केवल दो मिनट.
सभापती महोदया, मला आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयाचं लक्ष या गोष्टीकडं केंद्रित करायचं आहे की धाराशिव तुळजापूर सोलापूर हा जो नवीन रेल्वे मार्ग आपण त्या ठिकाणी करतोय, याच्यामध्ये सुरुवातीला जेव्हा ह्या मार्गाची घोषणा झाली त्यावेळेस थेट खरेदीच्या माध्यमातून हा प्रकल्प त्या ठिकाणी होणार होता. पण दुर्दैवानं दोन हजार बावीसला काय बदल झाला माहीत नाही, पण सक्तीच्या भूसंपादनानं हा प्रकल्प त्या ठिकाणी केला जातोय. थेट खरेदीच्या माध्यमातून जर हे भूसंपादन झालं असतं तर त्या माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना पाच पटीनं त्या ठिकाणी मोबदला मिळाला असता. पण दुर्दैवानं सक्तीचं भूसंपादन त्या ठिकाणी होतंय, ज्याच्यामुळं चार पटच मोबदला मिळतो आणि तो सुद्धा रेडी रेकनरच्या दराप्रमाणे.